MAREGAON WARTA न्यूज चॅनल, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
शक्तिमानच्या खदानीतून अवैध मुरुम उत्खनन. महसूल प्रशासन शक्तिमानच्या दावणीला. विना परवाना गट क्रमांक 132 मधून 10 कोटीचा अवैध मुरुम विक्री. नैसर्गिक गौण खनिज उपसा व पर्यावरणाला हानिकारक प्रकारासंदर्भात शासनाचे कठोर धोरण आहे. असे असतानाही तालुक्यात नरसाळा येथे गट क्रमांक 132 मधून मुरुमाचे अवैध उत्खनन केले जात आहे. हद्दीत परवानगी नसताना मुरुमाचे उत्खनन केले जात आहे. यातील बहुतांश मुरुम रस्त्याच्या बांधकामासाठी वापर होत असल्याची माहिती आहे. नरसाळा येथे मोठ्या प्रमाणात शक्तिमान हा गौण खनिजाची चोरी करत आहे. हा विषय तर सर्वश्रुत आहे. मुरुमाचेही अवैध उत्खनन केले जात आहे. राजरोसपणे हा प्रकार सुरू असताना महसूल विभागाचे अधिकारी मात्र याबाबत कोणतीही कारवाई करताना दिसत नाही. गौण खनिज तस्कर शक्तिमान तथा तहसीलदार प्रशासन यांचे देवाणघेवाणाचे संबंध असल्याचे दिसत आहे. गट क्रमांक 132 जागेत उत्खननाची परवानगी नसताना 10 कोटीच्या अधिक मुरुमाचे उत्खनन करण्यात आले असल्याचे सकृत दर्शनी दिसत आहे. मात्र कोणतीही कारवाई झाली नाही. मुरुम खोदून त्याची वाहतूक केली जाते, मात्र तहसील प्रशासन कारवाई करत नसल्याचे दिसून येत असून शक्तिमानच्या दावणीला बांधले की काय असे नागरिकांकडून बोलले जात आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Maregaon, Yavatmal.